नाहीतर मी मेलो असतो. केदार शिंदेंच्या आयुष्यात स्वामी समर्थ कसे आले? केदार शिंदेंनी त्यांच्या आयुष्यात स्वामी समर्थ यांचं महत्त्व आणि भक्ती याचा उलगडा केलाय. कुटुंबात कोणीही स्वामी भक्त नव्हतं तरीही केदार शिंदेंच्या आयुष्यात श्री स्वामी समर्थ कसे आले, याचा खास किस्सा त्यांनी सांगितला आहे. केदार शिंदे हे मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय दिग्दर्शक, अभिनेते. केदार शिंदे दिग्दर्शित झापुक झुपूक सिनेमा नुकताच रिलीज झाला आहे. केदार शिंदे यांच्या या सिनेमाची सध्या सगळीकडे चर्चा आहे. केदार शिंदे त्यांच्या प्रत्येक मुलाखतीच्या वेळेस स्वामी समर्थांची त्यांच्या मनात किती भक्ती आहे, याविषयी प्रत्येक मुलाखतीत सांगतात. अशातच केदार शिंदेंनी एका मुलाखतीत "मी जगतोय ते त्यांच्यामुळे, नाहीतर मी मेलो असतो", असा खुलासा केला. केदार शिंदेंच्या आयुष्यात स्वामी समर्थ कसे आले? केदार शिंदेंनी जस्ट नील थिंगच्या मुलाखतीत वक्तव्य केलंय की, स्वामी समर्थ आणि माझा काहीच संबंध नव्हता. आमच्या घराण्यात कोणी स्वामी समर्थांकडे गेलेलं नाही. 3 जुलै 1997ला मी पहिल्यांदा फ्रेम बघितली आणि वर लिहिलं होतं श्री स्वामी समर्थ. तेव्हा मला कळलं की, अच्छा हे स्वामी समर्थ आहेत. अपघाताने मी त्यांच्यापर्यंत पोहोचलो आणि त्यांनी मला जवळ घेतलं. दुसरी गोष्ट, मी जे मागतोय ते देतात असं नाही. त्यासाठी ते प्रचंड परीक्षा घेतात. पूर्णपणे रसातळाला गेल्यावर ते तुला हात देतात. पण परत हात देताना जी शक्ती लावायची असते ती तुलाच लावायची असते. अलगद असं काढून ते तुला काही देणार नाहीत. मी ज्या पद्धतीने काम केलंय त्या कामामध्ये मला अनेक त्रास झाले आहेत. मी खूप हरलोय, संपलोय, परत उठलोय. आपलं असं होतं की वाईट काळामध्ये आपण परमेश्वराचं नाव घेतो की देवा लक्ष ठेवा. जेव्हा आपली चांगली वेळ येते तेव्हा अलगद आपलं त्याच्याकडे दुर्लक्ष होतं. मी एवढंच एक वाक्य म्हणेन की मी जगतोय ते त्यांच्यामुळे, नाहीतर मी मेलो असतो. केदार शिंदे पोस्ट 3 जुलै 1997. तुम्ही माझ्या आयुष्यात आलात. खरं तर माझ्या घरी कुणीच तुमची सेवा करत नव्हतं. अचानक एंट्री घेतलीत आणि आजतागायत कायम पाठीशी उभे आहात. यश अपयश सगळं तुमच्या पायी वाहिलं. आजही हातून असंख्य चुका घडतात. त्याचा जाब तुम्ही विचारणार या विचाराने सगळंच तुम्हाला सांगतो. एक अनोखं नातं निर्माण झालं आहे आणि ते मरेपर्यंत असेल. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ, अक्कलकोट.